मालेगाव तालुक्यातील पाडळदे ग्रामपंचायत अंतर्गत येणारे जवळपास चारशे ते पाचशे लोकसंख्या असलेले एक छोटेसे गाव आहे. या गावात ना पिण्याचे शुद्ध पाणी मिळते ना वीज मिळते. अशी भयंकर परिस्थिती या गावात राहणाऱ्या नागरिकांची आहे. ज्या हातपंपावरून गावची पिण्याच्या पाण्याची तहान भागते त्या हातपंपाच्या आजूबाजूला पूर्ण चिखलाचे साम्राज्य पाहायला मिळते. त्या पंपापर्यंत जाण्यासाठी ना कुठला रस्ता आहे. पिण्याचे पाणी घेण्यासाठी जाणाऱ्या गावातील नागरिकांना अक्षरशः त्या चिखलातून गवतातून वाट काढावी लागते. सगळा चिखल तुडवत जाऊन आपली आणि कुटुंबाची तहान भागवावी लागते. या गावाला ना गावात विजेच्या खांबावर लाईट आहे ना हाय मास्ट आहेत. रात्री गल्लीतून अंधारातून नागरिकांना वाट काढावी लागते. गावात अखंड हरिणाम सप्ताह बसला असल्याने गावातील नागरिकांनी पाडळदे गावाचे सरपंच यांना अनेक वेळा फोन करून सांगितले की गावात खांब्यावर लाईट नाहीत, गावात सप्ताह आहे, रात्री महिला लहान मुलं यांना कीर्तनासाठी जाण्याला अडचण होते, तरी लाईट लावून द्यावेत, पण सरपंचांनी उडवाउडवीची उत्तरे दिली असा ग्रामस्थांचा आरोप आहे. तसेच पाडळदे ग्रामपंचायतच्या ग्रामसेविका वडगे यांना देखील फोन करून प्रत्यक्ष भेटून गावात लाईट लावण्याची विनंती केली तर त्यांनी सांगितले की आमच्याकडे निधी नाही, तुम्ही तुमच्या पैशातून लावून घ्या असे सांगितल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. जर एका ग्रामपंचायतमध्ये येणाऱ्या गावाला लाईट लावण्यासाठी निधी नसल्याचे ग्रामसेवक सांगत असतील तर त्या गावातून गोळा होणारा निधी जातो तरी कुठे असा संतप्त सवाल सायतरपाडे येथील नागरिकांनी विचारला आहे. या गावाला जोडले जाणारे एकूण तीन रस्ते आहेत, परंतु एकही रस्ता चांगला नाही. सायतरपाडे ते देवघट हा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहे. सायदरपाडे तर पाडळदे ज्या गावाला या लहान गावाची ग्रामपंचायत आहे त्या गावाला जाण्याचा रस्ता हा अनेक दिवसांपासून त्याचे काम चालू आहे. खडी टाकून ठेवली आहे, मात्र काम काही पूर्ण होत नाही. या गावातील विद्यार्थ्यांना शेरूळ येथे शाळेत जावं लागत आहे लागतं तर त्या गावाला जाण्यासाठी जो रस्ता आहे त्यावर पूर्ण गवत उगवले आहे. यावरून असे लक्षात येते की या रस्त्याचे काम गेल्या कित्येक वर्षांपासून झाले नसेल. या रस्त्याच्या अनेक ठिकाणी लहान मुले लहान मोठे नाले आहेत, त्या नाल्यांना पाईप आहेत ना पाईप आहेत ना पूल आहेत. छोट्या मोठ्या खड्ड्यातून अशा रस्त्यावरून गावातील विद्यार्थी व विद्यार्थिनी आपला जीव मुठीत घेऊन रोजच पायी प्रवास करत असतात. कारण ना या गावाला कुठे बस येते ना खाजगी वाहन. सायदरपाडे गावातील नागरिकांच्या समस्या जर एवढ्या आठ दिवसात प्रशासनाने सोडवल्या नाहीत तर आंदोलन करू असा इशारा गावातील नागरिकांनी दिला आहे.
नमस्कार, मी विनोद निकम. आपण पाहत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आज आपण मालेगाव तालुक्यातील पाडळदे ह्या गावाच्या अंतर्गत येणाऱ्या सायतरपाडे या गावामध्ये आहोत आणि सायतरपाडे या गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून नागरिकांना मूलभूत सुविधांचा अतिशय अभाव आहे. पिण्याचं पाणी असेल, जाण्या येण्यासाठी रस्ता असेल किंवा आरोग्याच्या सुविधा असतील, अशा कुठल्याही सुविधा या गावामध्ये पुरवल्या जात नसल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की वेळोवेळी ग्रामपंचायत असेल, ग्रामसेवक असेल यांच्याकडे आम्ही मागण्या करून देखील ते आमच्याकडे लक्ष देत नाही. तर या संदर्भात त्या गावात काय अडचणी आहेत, त्यांना काय समस्या आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ त्यांना नेमक्या अडचणी काय आहेत. दादा, आपलं नाव काय?
मी राकेश सोमनाथ सावकार, गाव सायतरपाडे. तर सर, आपल्याला इकडं सायतरपाड्यामध्ये पंचायत लक्ष देत नाही. आपल्याला पाण्याची पूर्ण दूषित पाण्याची जिथं पाणी पुरवठा आहे आपला पूर्ण ठिकाणी घाण आहे, पूर्ण आपण बघतोय खड्डे इकडं. आणि तसेच जे मागील कामं झालेले ग्रामपंचायतकडून तर ते शेड पूर्ण धसलेले आहेत. आणि तसेच गावात वारंवार आम्ही पाठपुरावा करून पंचायत समितीला भरपूर अर्ज आम्ही कॉल करत असतो. लाईट दिवाबत्ती अजून कुठलीही त्यांनी केलेली नाही आणि गावाकडे देखील लक्षही देत नाही. पूर्ण पंचायत समितीला आम्ही फोन करून करून वारंवार साधारण ते लाईट बत्ती दिवाबत्ती सुद्धा करायला तयार नाहीत. आणि तुम्ही आता बघताय पूर्ण इकडं गटार, पूर्ण पिण्याचं पाण्यासाठी गटार आहे. तर गावात दूषित लोकांना आजार आला तर याचा याला जबाबदार कोण राहील मग? हे असं आम्हाला प्रशासनाला सांगायचं आहे. ग्रामपंचायतला आम्ही मग नंतर जर आम्ही कोणी गावातले आजारी पडले वगैरे झाले तर मग आम्ही ग्रामपंचायत येथे आम्ही जाहीर निषेध करू तिथं.
तुमच्याकडे पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, आपल्याकडे सव्वीस गाव पाणी पुरवठा योजनाचं पाणी येत नाही का?
नाही, अजूनपर्यंत कुठलंही पाणी आलेलं नाही आपल्या इथं.
इथं सव्वीस गाव पाणी पुरवठा योजना मार्फत टाकी बांधली गेलेली आहे, पाईपलाईन झालेली, पण पाणी मिळालंच नाही का?
हा, सर्व पाणी पाणी नाही
नाही, पाणी मिळालंच नाही, गावाला पाणी नाही मिळालं.
मग ही जी टाकी वगैरे बांधली ही फक्त गावाच्या शोभेसाठी बांधली,
शो शोभेसाठी
शोभेसाठी नाही, नाही, बिलकुल
अजूनपर्यंत पाणी मिळालं नाही.
पाणी झालेलं नाही.
नाही.
विचार करा मित्रांनो, सव्वीस गाव पाणी पुरवठा योजनेला माझ्या माहितीनुसार कमीत कमी वीस ते बावीस वर्ष झाले असतील आणि वीस ते बावीस वर्षात फक्त एक टाकी ती गावाच्या शोभेसाठी बांधलेली आहे, अशी परिस्थिती या गावामध्ये आहे. जर वीस ते पंचवीस वर्षात प्रशासन असेल, शासन असेल या गावाला पिण्याचं पाणी पुरवू शकत नाही तर किती भयानक परिस्थिती आहे. अजूनही हे गाव अतिशय मागासल्यापणाचं लक्षण या ठिकाणी दिसत आहे. जर लोकप्रतिनिधी असतील, ग्रामस्थ असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, हे या गावाला साधं पिण्याचं पाणी देऊ शकत नाही, एवढी भयानक परिस्थिती या ठिकाणी आहे. आपण अजून काही नागरिक आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ काय विषय आहे तो.
सर्व सर्व रोड शाळा शाळाना पोरसना रोड.
दादा, आपलं नाव?
पूनमचंद देवाजानी.
की आम्ही सायतरपाड्याचे नागरिक आहेत, तर इथं पिण्याच्या पाणी इतकी खराब परिस्थिती आहे, वरून पाणी वाहत आणि ते आपच्याचं पाणी पिऊन प्यायला घेऊन जावं लागतं. ते पाणी पिऊन बऱ्याच मंडळी आजारी पडलेली आहे. डॉक्टर, तुम्ही डॉक्टरकडे तपास करा, उठले का डॉक्टर, उठले का डॉक्टर, हे धंदा चालू इथं. आम्ही ग्रामपंचायत सरपंचाला सांगितलं, ग्रामसेवकला सांगितलं, आम्ही फोन करतो फोन उचलत नाही. काही पण ते खोट्या नाट्या चाटा मारून मोकळे होऊन जातात, वरती हात करून देतात. आमच्या गावात आता सप्ताह बसलेला आहे. फक्त साधी वस्तू लाईट मागण्याकरता गेलो आम्ही, साधा लाईट, एक लाईट ते आमच्या पंचायती मार्फत आम्हाला देऊ शकत नाही, अशी परिस्थिती इथं आहे. पिण्याच्या पाण्याचा तर भयंकर अवघड आहे. तसंच शिरूर सायतरपाडा रस्ता आहे, तिकडे बी पण एक हातपंप आहे साहेब, तिथं पण लोक पाण्याला जातात, गुडघ्या गुडघ्या पाण्यामधून प्रवास करावा लागतो. तुम्ही तिथे जाऊन परिस्थिती अजून ती पण पाहून घ्या, अशी परिस्थिती आहे.
शाळेचे शाळेचे पोरं.
कोणाचंच काही लक्ष नाहीये. रस्ता मंजूर आहे, कोण करतं काय करतं कोणालाच काही माहित नाही. पाडळदे रस्ता मरा वाईट करून दिला, दगडी टाकून दिले, मोकळे होऊन गेले, कोणाचंच लक्ष नाही, अशी परिस्थिती आहे इथं.
आपण पाहू शकता की ह्या काकांचा संताप खरोखरच अतिशय वाईट वाटतं की एका खेडेगावात ज्या विद्यार्थ्यांना शाळेत जाण्या येण्यासाठी एकमेव रस्ता आहे, जो शिरूर या ठिकाणी हायस्कूलला जावं लागतं, तो रस्ता मंजूर आहे असं अनेक वर्षापासून सांगितलं जातंय, त्याचं टेंडर दिलं गेलंय, काम दिलं गेलंय असंही सांगितलं जातंय. मात्र दुर्दैव असं आहे की तो रस्ता अजूनपर्यंत चालू झालेला नाही, काम त्याचं चालू होत नाही. नारळ अनेक वेळेस फोडले गेले असं देखील सांगितलं जातं. त्याचप्रमाणे ह्या गावाला जोडला जाणारा पाडळदे ते सायतरपाडे हा रस्ता देखील अनेक दिवसापासून कोरून पडला. त्या ठिकाणी खडीकरण झालं, मजबूतीकरण झालं, परंतु दुर्दैवाने त्या ठेकेदाराने अजूनपर्यंत त्या रस्त्याचं काम पूर्ण केलेलं नाही. या संदर्भात मागे देखील प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजने बातमी दाखवली होती, परंतु दुर्दैवाने सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा तो ठेकेदार असेल यांना कोणाचं तरी राजकीय वर्धा असल्यामुळे हे पाहिजे तशी दखल घेत नाही. माझी प्रशासनाला विनंती आहे की जर खरोखर आपल्याला माणुसकीची जाण असेल तर या ग्रामीण भागात राहणाऱ्या छोट्याशा गावात राहणाऱ्या नागरिकांची तुम्ही दखल घ्यावी आणि या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण जातीने लक्ष घालावं. पालकमंत्री असतील, आमदार असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, यांना या गावाची जर खरोखरच गरज असेल, जाण असेल तर या लोकांनी या कामांकडे लक्ष देऊन लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी या नागरिकांकडून करण्यात येत आहे. जर येणाऱ्या आठ ते दहा दिवसात या सर्व समस्या सुटल्या नाही तर सायतरपाडे येथील नागरिक हे ग्रामपंचायत पाडळदे येथे आंदोलनास बसणार आहेत अशी या नागरिकांची मागणी आहे. तरी आपण पाहूया की येणाऱ्या दिवसात ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, ग्रामसेवक असतील याच्यावर काय दखल घेतात हे पाहणं औचित्याचे ठरणार आहे. विनोद निकम, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज, देवगड.
नमस्कार सर, मी नितीन तात्याबा सावकार, राणा सायतरपाडे.
वारंवार सर आपण ग्रामपंचायतला एक अर्ज करून सरपंचाला, सदस्यांना यांना वारंवार आपण फोन करून आणि अर्ज करून पण आपल्या गावाकडं दुर्लक्ष आहे. आणि काल मॅडमांना आम्ही एक फोन करून विचारलं तर मॅडम आपल्या गावाला दिवाबत्तीसाठी अं, थोडा काहीतरी लाईट लावून द्या, हायमास लावून द्या. तर मॅडम आम्हाला म्हणते तर आमच्याकडं निधी नाही व आमच्याला कोणताही निधी भेटला नाही आणि यावर्षी निधी भेटणारी तुमचा तुम्हाला दिवाबत्तीसाठी लाईट लावून दिले जाणार नाही.
आया
तरी साधारण मी काल कॉल करून पण आणि मालेगावला जाऊन पण तरी मॅडम माझा फोन उचलत नाही, फोन लावल्यास कट करते व सम- सरपंच ग्रामसेवक म्हणतो तर आम्ही उद्या टाकून देऊ, परवा टाकून देऊ, असे करत करत आम्हाला एक दीड वर्ष जाऊन गेले.
आया आया
सदर आमच्या गावात आता हरिभक्तन पारायणचा अं, सप्ताह चालू आहे.
सप्ताह चालू,
तर सप्ताह चालू असताना आम्ही त्याला फोन केला, फोन करून पण ते म्हणतायत आम्ही टाकून देऊ, बघू नंतर कधीतरी बघू, आज कॉल केला तर कॉल कट करता व तुम्ही टाकून घ्या असं माझ त्यांची सांगणं आहे.
तुम्ही टाकून घ्या.
मयूर बाबूराव फंगाळ. माझं नाव मयूर बाबूराव फंगाळ. सदर माझं वय वय तेवीस वर्ष असून तेवीस वर्षापासून मी इथे सायतरपाड्या गावात ना कोणती बस बघितली ना रस्त्याचं काम बघितलं. काही गोष्टीनुसार आम्हाला शा शाळेत जाण्याची एकदम गैरसोय झाली. हे लहान लहान मुलं असून यांना सुद्धा या रस्त्याने मी बघतोय, मी मोठा झालो तेवीस वर्षाचा असून या लहान मुलांना सुद्धा पाय पाय जात आहे. म्हणजे आता माझं तेवीस वर्ष वय असून सुद्धा हे लहान मुलं मागचे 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 लोक येतात, आमदार खासदार हे लोक येतात, म्हणतात रस्ता उद्या करू, आज करू.
हे रस्ता.
बाकी लोक नुसते इकडचे. आणि ग्रामपंचायत हे असे काम करते की फक्त तोंड बघून लोकांचे काम करते. सायतरपाड्या गावात असे काम झाले की फक्त जे लोक आहे ज्यांचे जवळचे संबंध आहे तसे लोकांचे काम करते. असे तोंड बघून काम केल्यास त्यांच्यावर बी कारवाई केले जाईल केली गेली पाहिजे.